अण्णासाहेब साहेबराव पाटील 4100 रुपये. श्रीकांत भैया रांजणकर 5000 रुपये.
बरं, थोडं पुढे सरका हो.
अंकुश किशनराव माने 1500 रुपये.
कुस्तीवर अंधार पडला इकडं म्हणून म्हणलं.
राजू मुक्तापुरे 1100 रुपये. जयनारायण खंडेलवाल 1500 रुपये. प्रभाकर पाटील शिवनी 1500 रुपये. या सर्व लोकांनी या कुस्तीसाठी देणगी दिलेली आहे, त्यांचे या कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद, आभार. उमेश शिवनी यांच्याकडून रुपये देणगी आहे.
कुस्ती झाली.